नमस्कार, ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. महिला बालविकास मंत्री माननीय आदिती तटकरे यांनी मुंबई ठाणे बदलापूर दौरा कार्यक्रम संपन्न झाला आहे. त्याचबाबत महिला सशक्तीकरण, महिलांचा सर्वांगीण विकास माहितीबाबत बदलापूर येथे भव्य युवती व महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये त्यांनी संवाद साधला आहे. या कार्यक्रमासाठी त्यांनी शासकीय निवासस्थानातून येऊन मुंबई सी एस टीने बदलापूरपर्यंतचा रेल्वेने प्रवास केला आहे. त्यानंतर बदलापूरमध्ये आयोजित केलेल्या युवती व महिला मेळाव्याला त्यांनी भेट दिली आहे आणि बेलवली येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मध्यवर्ती कार्यालयाला भेट देऊन महिला सशक्तीकरण आणि महिलांचा सर्वांगीण विकास याबाबत शासनाच्या विविध धोरणे योजनेबाबत संवाद साधला आहे. त्यानंतर ताईज किचन, दादाज पॅथॉलॉजी, दादाज जिम, दादाज ग्रंथालय यांसारख्या उपक्रमांना भेट दिली आहे. महिला सशक्तीकरण आणि महिलांचा सर्वांगीण विकास याबाबत शासनाच्या विविध धोरणे योजनेबाबत त्यांनी महिलांना रेल्वेने आरामदायक प्रवास करता यावा यासाठी केंद्राकडे पाठपुरवठा करण्यात आल्याचे सांगितले आहे. बचत गटात अधिक अधिक कौशल्य शिबिरांचा उपलब्ध करून दिले जाईल. अंगणवाडी सेविका मानधन मार्चमध्ये वीस टक्क्याने वाढ करून दिली जाणार आहे. आता त्यांना स्मार्टफोन आणि त्यांची पेन्शनबाबत सकारात्मक चर्चा सुरू आहे. बदलापूरमध्ये महिला तक्रार निवारण केंद्र पुन्हा सुरू होण्याबाबत स्थानिक प्रशासनाने प्रस्ताव करावा. जांभूळ येथील पस्तीस एकर जागेची माहिती घेऊन महिला व युवती मो- युवतींसाठी कौशल्य प्रशिक्षण प्रस्ताव तयार करून शहरी बचत गटांना महालक्ष्मी सरसर प्रदर्शनात प्रवेश देण्याबाबत आणि वेगवेगळ्या भागात प्रदर्शन उपलब्ध होण्याबाबत प्रयत्न केला जाईल. श्री बल्लाळेश्वर पाली तीर्थक्षेत्राचा विकास आराखडा तयार करण्यात येथील रोजगार असणाऱ्या बाबी लक्षात घेऊन संबंधित विभागाला आवश्यक त्या सूचना देऊन विकास केला जाईल. अशा महत्त्वपूर्ण विविध धोरणेचे योजनाबाबत संवाद साधला गेला. बदलापूर दौरा कार्यक्रमाचे नियोजन राष्ट्रवादी युवती अध्यक्ष सौ प्रियंका दामले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहर अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले यांनी केले होते. तसेच कार्यक्रमाला कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी श्री योगेश गोडसेही उपस्थित होते. ठळक वार्ता बदलापूर प्रतिनिधी राहुल साळवी.
बदलापूर शहरामध्ये तुम्ही आलात, युवती महिला मेळाव्याचं आयोजन केलं होतं, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती, कसं वाटलं मेळावा?
अ, मेळाव्याला प्रतिसाद खूपच चांगला मिळाला आणि मला नेहमीच महिला आणि युवतींसोबत अ, संवाद साधायला, राजकीय भाषण आणि इतर सगळ्या गोष्टी होतच असतात, पण संवाद साधायला नेहमीच खूप आवडत असतं.
अ, अनेक अ, मला भगिनी भेटल्या ज्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, त्यांचे काही इश्यूज आहेत, त्या संबंधामध्ये सुद्धा त्यांनी अ, मला काही इथली माहिती दिली, काही निवेदनही दिली. माझाही प्रयत्न राहील की अधिकाधिक त्यांना रिस्पॉन्स देऊन कसं त्यांचे विषय सोडवता येतील यासाठी. पण ओव्हरऑल खूप चांगला प्रतिसाद होता महिलांचा आणि युवकांचा.
अर्थात बदलापूरपर्यंत येताना लोकलने प्रवास तुम्ही केला. एक महिलांची गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी आहे की महिलांसाठी विशेष लोकल असावी, कारण की खूप जास्त लोकसंख्या वाढते. बदलापूरपर्यंत येणारी ही विशेष लोकल असावी. तुमच्याकडून कसे प्रयत्न केले जाणार आहेत?
अ, खरं तर आज अ, तसं पाहायला गेलं तर शनिवारचा आणि अ, सुट्टीचा दिवस असल्यामुळे आणि प्रवाहाच्या विरुद्धात आम्ही आज येत होतो. खरं इतर वेळेला इकडून जाताना सकाळच्या वेळेस गर्दी जास्ती असते आणि संध्याकाळच्या वेळेस तिथून परतताना असते, त्यामुळे तसा इतर वेळेसच्या तुलनेमध्ये प्रवास आमचा खूप कम्फर्टेबल होता असं मी म्हणेन. पण अ, निश्चितपणाने रोजच्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये प्रवास करणाऱ्या महिलांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. अ, दरवेळेला अ, अ, जी सेंट्रल रेल्वेज असतील किंवा त्या डिपार्टमेंटकडून महिलांची अधिकाधिक सुविधा कशी वाढवता येईल त्याच्यासाठी ते प्रयत्नशील असतात. सेकंड क्लास म्हणजे महिलांसाठी राखीव कंपार्टमेंट्स असो किंवा फर्स्ट क्लास असो, त्या सगळ्या गोष्टी होत असतात. पण कालांतराने जशी संख्या वाढत जाते तशी त्यांना अ, एका बाजूला तर अ, नवीन वाहतूक सुरू करणं हाही त्याच्यातला एक भाग असतो. आता मला वाटतं बऱ्यापैकी मेट्रोचाही वापर आपल्याकडे वाढलेला आहे. म्हणजे अ, आधी तो नव्हता. ज्यावेळेला सुरुवातीला मेट्रो सुरू झाले त्यावेळेला अनेकांना असं वाटायचं थोडं अ, हे असायची शंका कुशंका असायच्या. पण निश्चितपणाने महिलांच्या ज्या आज मी बसलेले असताना अनेकांनी त्या संदर्भातली मागणी केली, तर केंद्र शासनाकडे ती अ, महाराष्ट्र शासनाकडून पोहोचवण्याचा तर नक्कीच विषय आहे.
अ, महिलांसाठी आता जसं अ, प्रियंका दामले यांनी मागणी केली आता मेळाव्यादरम्यान की महिलांसाठी स्किल किंवा हे ट्रेनिंग जे ट्रेनिंग सेंटर असावं, यासाठी या मागणीचा कसा पाठपुरावा?
राईट राईट. एकतर अ, महिला व बालविकास विभाग असेल, माविम असेल, उमेद असेल, यांच्याकडून अनेक प्रशिक्षण शिबिर आयोजित केली जातात. पण मधल्या कालावधीमध्ये आम्ही स्किल डेव्हलपमेंट सोबत एक प्रपोजल तयार केलं. सो कौशल्य विकास आणि महिला व बालविकास विभाग यांनी जर एकत्रितपणाने काम केलं तर आपण वेगवेगळ्या ज्या स्किल्स आहेत अ, महिलांच्या त्यांना अधिक अ, आपण प्रशिक्षण देऊन सक्षम करू शकतो. सो पुढच्या कालावधीमध्ये शहरातल्या महिलांसाठी सुद्धा, कारण इथल्या महिलांना ग्रामीण भागाच्या महिलांच्या तुलनेमध्ये उपलब्धता वेगवेगळ्या असतात, अ, त्यांना साधनं जास्ती उपलब्ध असतात. म्हणजे माझे इथे ग्रामीण भागातले जे बचत गट आहेत यांना त्या कागदी पिशव्या किंवा बऱ्याचशा वेळेला कापडी पिशव्या पॅकिंगसाठी अमेझॉनवरनं त्या हल्ली ऑर्डर करतात, पण शहरामध्ये ते इझिली अवेलेबिलिटीज ह्या काही असतात. सो ती सांगड घालून आम्ही स्किल डेव्हलपमेंट सोबत एक प्रोग्राम डेव्हलप करत आहोत. आणि त्याचबरोबर अ, महिला प्रशिक्षण जे असतील माविमच्या माध्यमातून, कारण हे शहर आहे, इथे एन यू एल एमचे आणि माविमचे बचत गट जास्ती आहेत, सो ऑब्व्हियसली आम्ही ते प्रशिक्षण शिबिर अधिक अ, आयोजित करून अ, शिवणकाम असेल, म्हणजे रुटीन जे पापड, लोणचं आणि हे प्रोडक्ट्स असतात याच्या व्यतिरिक्त जाऊन अ, अधिकाधिक प्रशिक्षण देण्यावर विभाग म्हणून तरी आम्ही भर देऊ. आणि जर इथून त्या पद्धतीचं सहकार्य मिळालं तर जितके जास्ती प्रशिक्षण शिबिर आयोजित करता येतील तेवढं तर निश्चितपणे विभागाकडून होईल.
मॅडम, अंगणवाडी सेविकांचा बरीच वर्ष प्रलंबित प्रश्न आहे. त्यांची जी वेतन वाढ आहे किंवा त्यांचे जे वेतन रखडलेले आहेत, ही जी मागणी आहे त्या संदर्भात त्यांनी आता तुमच्याकडे निवेदनं सादर केलेली आहेत, काय एकंदरीत?
खरं तर अंगणवाडी सेविकांची मानधनाची मागणी ही गेल्या अनेक वर्षांपासूनची होती, पण मार्च दोन हजार तेवीस मध्येच त्यांना मानधनामध्ये वीस टक्के वाढ ही देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आता त्याला कालावधी आठ नऊ महिन्याचाच झालेला आहे. या व्यतिरिक्त त्यांची एक मागणी होती स्मार्टफोनची, तर ती आम्ही पूर्ण करत आहोत. आम्ही प्रत्येक अंगणवाडी सेविकाला स्मार्टफोन्स आम्ही त्या ठिकाणी विभागाकडून देण्यात येणार आहेत. पेन्शनची त्यांची योजना होती, तर ती आम्ही सकारात्मक शासनाकडे त्या ठिकाणी पुटअप करतो. आणि मी तर सर्व अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना विनंती करते की जवळपास सत्तर लाखपेक्षा अधिक बालकांचं जे पोषण असतं ते अंगणवाडीच्या माध्यमातून पोहोचतं. गरोदर माता असतात यांचंही पोषण अंगणवाडीच्या माध्यमातून पोहोचत असतं. त्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपण त्यांचं कुठे ना कुठेतरी नुकसान होता कामा नये याची दक्षताही आपण घेणं फार गरजेचं आहे. काही गोष्टी असतात ज्या विभागापर्यंत मर्यादित असतात, काही असतात ह्या शासन किंवा केंद्र शासनापर्यंतच्या असतात. आज जर आपण साधारणपणे बघितलं तर आपण महाराष्ट्र राज्य ज्या अंगणवाडी सेविकांना सुविधा देतं त्यामध्ये आपण पहिल्या पाच क्रमांकांमध्ये आज आपण आहोत. त्याच्यामुळे काही गोष्टी जरी प्रलंबित राहिल्या तरी काम थांबवणं किंवा संप करणं हा त्याच्यावरचा मार्ग असू शकत नाही. त्यामुळे मी तर त्यांना वारंवार विभागाकडून विनंती करते की त्यांनी हा संप मागे घ्यावा. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्याबाबत विभाग आम्ही सकारात्मक आहोत आणि त्याचे आम्ही सकारात्मक, शेवटी कुठलाही व्यक्ती ज्या वेळेला त्या पदावर किंवा खुर्चीवर बसतो त्यांना वाटतच असतं की त्यांच्या कार्यकाळात प्रश्न सुटावेत. त्यामुळे माझी तर त्यांना विनंती राहील की त्यांनी संप मागू मागे घेऊन लगेच कामावर रुजू व्हावं. त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या आम्ही सकारात्मकरित्या शासनाकडे आणि केंद्र शासनाकडे त्याचा पाठपुरावा.
बदलापूर शहरामध्ये दोन हजार सतराला महिला तक्रार निवारण केंद्र होतं पोलीस स्टेशन लगत आणि त्यानंतर आतापर्यंत नाहीये आणि अनेक महिलांची मागणी आहे, कारण की त्यांना तक्रार निवारण केंद्रासाठी उल्हासनगरला जावं लागतं.
हम्म.
तर त्याच्यासाठी काय प्रयत्न, कारण की बरेच इकडचे स्थानिक प्रतिनिधी आहेत, पदाधिकारी आहेत, महिला त्यांनी मागणी करतायत पण मागणीला यश येत नाहीये.
ते मला जर त्या संदर्भातला प्रस्ताव जर इथल्या स्थानिक इथून जर आला प्रशासनाकडून तर निश्चितपणाने ते कशा पद्धतीनं पुन्हा सुरू करता येईल, कारण महिलांच्या आणि बालकांच्या दृष्टिकोनातून हे एक अतिशय महत्वाचं आहे. एखादी घटना ज्या वेळेला घडत असते त्यावेळेला त्या संदर्भातली तक्रार करण्यासाठी लवकरात लवकर त्याची उपलब्धता होणं हे गरज असते. त्यामुळे जर आधी ते कार्यरत असेल, आत्ता काही कारणास्तव बंद झालेलं असेल तर ते पुन्हा सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून विभाग म्हणून जे त्यांना सहकार्य किंवा जो काही पाठपुरावा करावायचा असेल, कारण त्याला बऱ्याचशा वेळेला गृह विभागासोबत पण कोऑर्डिनेशन करावं लागतं, त्यामुळे ते अ, नक्कीच आम्ही करू. स्थानिक प्रशासनाने त्याच्यामध्ये जर पुढाकार घेऊन जर आमच्याकडे अ, त्या संदर्भातला प्रस्ताव सादर केला, काय कारणांमुळे ते मागच्या वेळेला बंद झालेलं होतं, त्याच्या मागची काही कारणं होती, ती दुरुस्त करून नक्कीच आपण ते पुन्हा सुरू करू.
मॅडम, तळागाळातील युवकांना रोजगार मिळावा म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जांभूळ येथे पस्तीस एकर जागा खरेदी केली होती आणि त्याची जागा जी आहे ती मालकी हक्क आपल्या विभागाकडे आहे, तर त्या संदर्भात काय करतायत?
नाही, अ, आम्ही आता विभाग म्हणून खरं तर माझ्याकडे विभागाचं अ, अ, म्हणजे कामकाज येऊन जवळपास अ, चार पाच महिन्याचा कालावधी झालेला आहे. त्यामुळे अनेक वेगवेगळे प्राधान्य किंवा लेक लाडकी योजना ह्या सगळ्या योजनांनाही आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य देत होतो. पण त्याचबरोबर विभागाच्या ज्या शहरांमध्ये प्रामुख्याने जागा आहे त्या कशा युटिलाइज करता येतील किंवा तिथं काय आपल्याला महिला व बालविकास आणि इतर विभागांना एकत्रितपणाने घेऊन तिथे काय आपल्याला प्रकल्प किंवा तिथं काय नवीन प्रोजेक्ट्स आपण सुरू करू शकू यासाठी आम्ही अ, एक अ, चांगल्या पद्धतीची टीम ही विभागाअंतर्गत आम्ही सेटअप केलेली आहे. आपण ज्या जागेची माहिती दिली त्या संदर्भातला प्रस्ताव तयार करण्याचे सुद्धा मी विभागाला आदेश देईन. जर विभागाच्या माध्यमातून तिथं काही होण्यासारखं असेल तर ते, पण जर आणखीन वेगवेगळ्या दुसऱ्या विभागांसोबत जर सामंजस्य करार करून जर आम्हाला काही त्याच्यामध्ये करता आलं, कारण जर ती जागा युवकांसाठी युवतींसाठी काही अ, कारणास्तव जर त्यावेळेला रोजगारासाठी घेतली असेल तर मग स्किल डेव्हलपमेंट असेल, उद्योग विभाग असेल, यांच्यासोबत आम्ही संलग्न राहून जर तिथं काही प्रोजेक्ट करू शकलो, की जागा महिला व बालविकास विभागाची पण प्रोजेक्ट जे आहेत ते या दोन विभागांचे, तर नक्कीच त्याचाही त्याच्यासाठी आम्ही प्रस्ताव अ, त्या दोन्ही संबंधित विभागांकडे देऊ.
रोजगाराच्या संधीसाठी बाबासाहेबांनी ती शुगर फॅक्टरी आहे की तिथे.
आजच्या आपण माहिती दिल्याच्या अनुषंगाने मी विभागाकडनं नक्कीच एका आठवड्याभरामध्ये तो प्रस्ताव मागवतो.
मॅडम, तुम्ही बचत गटांबद्दल बोलतायत, पण एल एल एमचं ते बचत गट आहेत काय, पण मुंबईमध्ये जो महालक्ष्मी सरस नावाचा प्र- प्रदर्शन भरलं होतं, तिथे फक्त ग्रामीणमधील लोक महिलांना प- तिथे सहभाग दिला जातो.
जी.
शहरातील महिलांना ज्या उद्योजिका असतात त्यांना तिथे सहभाग दिला जात नाही. नेमकं या बाबतीत तुम्ही काय करणार आहे का? सरसमध्ये जर इथल्या महिलांना सहभाग दिला तर त्या चांगल्या उद्योजिका तयार होऊ शकतात.
खरं अ, सरस महालक्ष्मी सरस हा जो अ, तिथे अ, जे अ, एक्झिबिशन जे आयोजित केलं जातं, प्रदर्शनी ही अ, ग्रामविकास विभाग आणि उमेदचे बचत गट त्याच्यामध्ये असतात. पण यावेळेला मी अ, महिला व बालविकासची मंत्री म्हणून मी तिथेही त्या प्रदर्शनाला अ, भेट दिली. जवळपास दहा बारा दिवस तिथे मोठा प्रतिसाद मिळतो. उलट मी तर त्या विभागाला सूचना केलेल्या आहेत की त्यांनी वर्षातून एकदाच नव्हे तर वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांनी हे वर्षातून तीन चार वेळा असे इव्हेंट्स आयोजित केले पाहिजेत. मागच्या वेळेला वाशीमध्ये एकदा कधी हा इव्हेंट आयोजित झाला होता अ, गेल्या वर्षीच, आणि या वेळेला बांद्रामध्ये जिथं रुटीन होतो दरवर्षी तिथे यावेळेला आयोजित करण्यात आलेला आहे.
गेल्या वर्षी.
पण मी ग्रामविकास मंत्री महोदयांना या संदर्भातली विनंती केलेली आहे, कारण उद्घाटनाच्या दिवशी ते होते आणि नंतर समारोपाच्या वेळेला खरं मी होते. पण ह्याचे जर आपण अ, एकाच ठिकाणी एकाच वेळेला आयोजन न करता जर ते बायफर्केट केले, डिसेंट्रलाइज केले तर शहरातल्याही महिलांना त्याच्यामध्ये अधिक संधी ही मिळू शकेल. त्यामुळे आम्ही निश्चितपणाने तो प्रयत्न शासन म्हणून करू की त्याला डिसेंट्रलाइज कसा करता येईल, म्हणजे मेन इव्हेंट हा एकाच वेळेला होईल, पण वर्षातून आणखीन तीन चार इव्हेंट्स असं आयोजित करणं, मग ठाण्यामध्ये असेल, एखादं वाशीमध्ये जसं झालं तसं असेल, किंवा मुंबईमध्ये आता बँड्रामध्ये होतं तर आणखीन मुंबईच्या दुसऱ्या कुठल्या भागामध्ये, असे वर्षातून जर तीन चार वेळा जर इव्हेंट झाले तर त्याच्यामध्ये अधिक वेगवेगळ्या बचत गटांना संधी मिळेल. आत्ताही तिथे एका बचत गटाला फक्त दोन वेळा संधी मिळते आणि मग जर त्यांचं काही उत्पन्न अधिक नवीन काही असेल तर मग त्यांना तिसऱ्या वर्षी विशेष बाब म्हणून मिळत असते. त्यामुळे एक बचत गट हा त्याच्यामध्ये मिनिमम म्हणजे मॅक्झिमम टू टाइम्स म्हणजे दोन वेळा पार्टिसिपेट करू शकतो. आम्ही हा प्रयत्न करू की शहरातल्या अधिकाधिक बचत गटांना त्याच्यामध्ये प्रदर्शनामध्ये सहभागी करू.
आपण ज्या जिल्ह्यात येतात त्या जिल्ह्यामध्ये एक तीर्थक्षेत्र आहे पाली बल्लाळेश्वर.
ये
त्या बल्लाळेश्वरला जाताना रस्ता नाहीये गावातना गावातना जो आपण रस्ता जातो, एक बस गेली की पूर्ण रस्ता बंद होतो. त्या तीर्थक्षेत्राचा विकास होणार आहे की नाही?
नाही, त्या मी खरं तर मागच्या वेळेला राज पर्यटन विभागाची राज्यमंत्री असतानाच आम्ही पाली क्षेत्राचा विकास आराखडा त्या ठिकाणी तयार केला. आता कामही त्याचं सुरू झालेलं आहे. खरं तर आपण जर ते पाली शहर बघितलं तर ते फार कंजेस्टेड असणारं शहर आहे. पूर्वी तिथे येणारे भाविक आणि वाहतूक ही कमी प्रमाणामध्ये होती. हल्ली मुंबईपेक्षा ते जवळ असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये तिथं भाविक येतात. महड आणि पाली अशी दोन अष्टविनायक मधली क्षेत्र ही रायगड जिल्ह्यामध्ये येतात. महड हे खालापूरच्या इथं असल्यामुळे तिथं रस्ता रुंदीकरण आहे. पालीमधलं काही क्षेत्र हे वन विभागाकडे आहे, तिथं सुधागड किल्लाही आहे ज्याच्या पायथ्याशी आहे, त्याच्यामुळे तिथला काही रिझर्व्ड एरियाही आहे. तिथे काही रोड एक्सपान्शनच्या वेळेलाही वसलेली जी वस्ती आहे त्यांचाही विचार करणं त्याच्यामध्ये फार गरजेचं आहे, कारण ते गेल्या अनेक वर्षांपासून आहे. त्यामुळे रस्ता रुंदीकरण करत असताना, इतर बाबी करत असताना जे आधीच तिथे ज्यांचा रोजगार आहे, ज्यांचं खऱ्या अर्थानं घर त्याच्यावर चालतं, त्यांना कुठेही बाधा न होता ते क्षेत्र विकसित करण्यासाठी पर्यटन विभाग आणि सांस्कृतिक विभाग, तीर्थक्षेत्र विकास, ग्रामविकास विभाग हे निश्चितपणाने त्या ठिकाणी काम करतं.
मॅडम, नुकताच विधानसभेच्या अध्यक्षांनी निकाल दिला शेतकऱ्याच्या संदर्भातला, तुमची देखील सुनावणी एकतीस तारखेला आहे, तर या निकालानंतर कुठेतरी तुम्ही पॉझिटिव्ह घेतलाय का या निकालाला, किंवा तुमचा पण निकाल लागणार आहे दोन्ही राष्ट्रवादीचा?
हम्म. नाही, कसं आहे की विधानसभेचे सन्मान्य अध्यक्ष नार्वेकर साहेबांनी त्या संदर्भातली हिअरिंग घेऊन नियमानुसार जी होतं ती कारवाई केलेली आहे. खरं तर ही बाब सुप्रीम न्याय प्रवीण सुद्धा आहे, न्यायालयीन प्रवीण सुद्धा आहे आणि त्याचबरोबर इलेक्शन कमिशनकडे सुद्धा त्या संदर्भातली आहे. शिवसेनेची जी आहे ती इलेक्शन कमिशनकडे ती सुनावणी संपलेली होती. आमची अद्यापही त्या संदर्भातला निकाल हा त्या सगळ्या बाबी प्रोसिजरमध्ये असल्यामुळे त्या संदर्भात अधिकचं भाष्य करणे हे माझ्यासारखीला सुद्धा योग्य वाटत नाही. त्यामुळे नियमानुसार जे काही निकाल असतील, सुनावण्या असतील त्या होतील आणि विधानसभा अध्यक्षांना किंवा इलेक्शन कमिशनला नियमानुसार जो निकाल त्यांना योग्य वाटेल ते निश्चितपणाने ते वेळेत जाहीर करतील.
काल पंतप्रधान अटल नरेंद्र मोदी यांनी अटल सेतूचं उद्घाटन केलं, मात्र त्याच्यामध्ये अटलजींचा फोटो नव्हता, अशा प्रकारची टीका उद्धव ठाकरे यांनी आज मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये केली. काय सांगाल?
माझ्या माहितीनुसार मी जे बॅनर बघितले त्यामध्ये माजी पंतप्रधान कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी साहेबांचा फोटो त्या ठिकाणी होता आणि मग नंतर रुटीन शासनाची जी म्हणजे प्रोटोकॉलनुसार जे राजशिष्टाचारनुसार आहेत ते त्या ठिकाणी होते आणि त्या सेतूच्या उद्घाटनासहित अनेक आणखीन नवीन प्रकल्पांचं सुद्धा उद्घाटन त्या निमित्ताने होतं. त्यामुळे त्यांना खरं तर वाजपेयी साहेबांना श्रद्धांजली अर्पण करत असताना देशातला सर्वात मोठा सेतू बावीस किलोमीटरचा, याला अटल सेतू म्हणून आज ओळखलं जाते. याच्यापेक्षा मोठी श्रद्धांजली ही कुठलं शासन कशा पद्धतीने देऊ शकेल, मला वाटतं खरं ती एक विचार करण्याची बाब आहे. कारण आज आपण बघितलं तर देशातला सर्वात मोठा सेतू आणि गेल्या अनेक वर्षांपासून सगळ्यांची मागणी होती, आज रायगडला आणि मुंबईला जोडणारा आणि त्याचबरोबर ह्या दोन जिल्ह्यांनाच नाही पण आज पुण्यावरून येणारे असतील, नाशिकवरून येणारे असतील, त्यांनाही हा प्रवास आणि ह्या जो एम टी एच एल आहे याचा मोठ्या पद्धतीनं फायदा होणार आहे. मी सकाळी लोकलमधून येत असताना सुद्धा काही नागरिकांसोबत संवाद साधला, तेही म्हटले की अनेकदा आम्ही पनवेलवरनं येत असताना आम्हाला लोकलनी यावं लागायचं, पण आता आम्ही त्याच्यातून वीस मिनिटांमध्येच येऊ शकणार आहोत. त्यामुळे आजही तिथे रिस्पॉन्स फार चांगला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण विकासात्मक मुद्द्यांकडे लक्ष केंद्रित करणं हे फार गरजेचं आहे. कालच्या दिवशी जवळपास दहापेक्षा अधिक नवीन प्रकल्पांचं आणि मेट्रो लाईन असतील याचंही त्या निमित्ताने भूमिपूजन करण्यात आलं, शुभारंभ करण्यात आला. सो एका बाजूला प्रत्येकाला तो अधिकार आहे आपापली राजकीय भूमिका मांडण्याचा, पण शेवटी सामान्य माणसाला विकास कामांची जास्ती त्याची गरज असते आणि त्याचं त्याला ते जास्ती महत्त्व देत असतात. त्यामुळे कालचा झालेला आपल्या अटल सेतूचं उद्घाटन हे नक्कीच मुंबईकरांसाठी आणि रायगडकर असतील सगळ्याच नागरिकांसाठी एक आनंदाची आणि सुखकर बाब.
आज कल्याण लोकसभेमध्ये उद्धव ठाकरे यांचा दौरा आहे आणि आज तुमचा भिवंडी लोकसभेमध्ये दौरा, कुठेतरी योगायोग म्हणावा का याला?
नाही, खरं तर हा माझा दौरा गेल्या अनेक दिवसांपासून पूर्वनियोजित होता. काल सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब येत असल्यामुळे आणि माझ्या विभागाचे दोन प्रमुख कार्यक्रम त्याच्यामध्ये होते, त्याच्यामुळे मी गेल्या अनेक दिवसांपासून खरं त्या तयारीमध्ये आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये होती आणि म्हणून मला या कार्यक्रमासाठी वेळ देता आला नाही. जवळपास एक आठवड्यापूर्वी आम्ही ही तारीख निश्चित केली होती. मला आज आल्यानंतर पत्रकारांकडून कळलं, पण त्यांचा लोकसभेच्या निमित्ताने दौरा आहे. आम्ही महिला आणि युवतींचा मेळावा असेल, त्याच्यानंतर मला इथे जे किचन गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी सुरू केलेलं आहे ते असेल, ग्रंथालय आहे तिथं मला भेट द्यायची होती. त्यामुळे बऱ्याच दिवसांपासून हा प्रलंबित दौरा होता. आता पुढे पंधरा वीस दिवसांनी लोकसभेची वर्दळ सुरू होणार. आमचीही सगळ्यांची त्या निवडणुकीची आणि राजकीय सगळ्या सभा चालू होणार, त्यामुळे त्याच्या आधी आपण अशा काही भागांमध्ये भेट देणं, तिथेही जाऊन संवाद साधणं, तिथलेही काही प्रलंबित प्रश्न सोडवून घेणं, या दृष्टीने हा दौरा आज आयोजित.
अयोध्यामध्ये राम मंदिराचं आमंत्रण मिळालंय का आणि जाणार आहात का?
तट तटकरे मॅडम.
खरं तर बावीस तारखेचं जे आमंत्रण आहे त्याची एक समिती आहे आणि श्रीरामाचं मंदिर होत असण्याचा एक आनंद अभिमान भारतवासी म्हणून आपल्या सगळ्यांनाच आहे. म्हणजे एखादं कट्टर भक्त असो अथवा नसो, पण आपल्याला एक सामान्य नागरिक म्हणून निश्चितपणाने त्याचा एक आनंद अभिमान आहे. त्यामुळे माझ्या माहितीनुसार तो कार्यक्रम प्रत्येक पक्षातील, राष्ट्रीय पक्षातील किंवा राजकीय पक्षातील एक एक प्रतिनिधींना दिला गेलेला आहे. त्याच्यामुळे आमच्याही पक्षश्रेष्ठींना त्या संदर्भातलं आमंत्रण आलं असेल तर ते निश्चितपणाने त्या ठिकाणी उपस्थित राहतीलच. मला कधी ज्या वेळेला त्या कार्यक्रमानंतर ज्या वेळेला आम्हाला संधी मिळेल त्यावेळेला दर्शनाला मी नक्कीच जाईल.
अदिती मॅडम, आपण जर बघितलं तर भरत भरत गोगावले यांच्या विरोधात स्नेहल जगताप या उमेदवार दिलेले आहेत, याबद्दल आपण काय सांगणार आणि गोगावले यांना आपण पाठिंबा देणार का विधानसभेला, काय सांगाल?
स्नेहल जगताप.
खरं तर विधानसभा आधी फार लांब आहे, पहिलं तर लोकसभेची निवडणूक आहे आणि तसं पाहायला गेलं तर भरत शेठ गेल्या पंधरा वर्षापासून तिथे आमदार आहेत. स्नेहल जगताप ही नगराध्यक्ष म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम पाहिलेलं आहे. त्यामुळे विधानसभेच्या मी नेहमीच हे म्हणत असते की प्रत्येक निवडणुकीला मतदार हे आपापल्या पद्धतीनं त्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून मतदान करत असतात. माझी खात्री आहे की गेल्या दीड दोन वर्षांपासून जी विकास कामांची गती तिथं पाहता योग्य ते त्यांच्या उमेदवाराला नक्कीच ते तिथे मदत करतील. आज भरत शेठ आणि आम्ही महायुती सरकारमध्ये आम्ही एकत्र आहोत, ते शिवसेनेचे प्रतोद म्हणून त्या ठिकाणी काम बघतात. त्यामुळे काही वेळेला एकत्रितपणाने काम करत असताना काही मतमतांतर होऊ शकतात, पण शेवटी एकदा श्रेष्ठींनी निर्णय घेतल्यानंतर महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही काम करत असताना, या युतीमध्ये काम करत असताना ज्या वेळेला पक्षश्रेष्ठींकडनं आदेश येईल, जसा आदेश येईल तशा पद्धतीनं नक्कीच तिथे काम
गोगावलेंची नाराजी दूर झाली आहे का?
त्याला ते तेच सांगू शकतील जास्ती पद्धतीनं.
पण माझ्याकडून, माझ्या विभागाकडून किंवा मी मंत्री असताना त्यांना जर जे काही सहकार्य लागतं ते निश्चितपणाने त्यांची एक सहकारी म्हणून करण्याची माझी भूमिका आहे.
ओके.